नारळ काढणारीत नारळ.
नारळ चोर साले.
गोळा फेक, गोळा फेक.
अशी सवय झाली.
तर काय झाडावर चढायचा प्रयत्न.
एवढा वाचणार मध्ये इमॅजिन करेल की हा
कसं चढू वर?
एम एस एफ मेंबर चढलाय वर ले.
बघ तो काढा.
M S I member Chandu the champion.
बाबा, हे बघ इकड.
हे काय आठवणीत राहणार पण बरं का.
हे बघा गाईस, मी पण
मांडा बिंडा काय लागला
नारळावर चढलेला माणूस.
चढत होतो वाटतं. नक्की दाखव, एवढं पर्सनल नाही.
मी कोकणातला नाही बरं का.
घे ना. मला काय ह्याच्यात काढणार तिकीट?
तर काय फोटो बघू शकता.
आकाशन डबल. अरे मी आपल्या स्टेशनचं बघतो, मला वाटलं आपल्या स्टेशनला पाहिजे.
हो हो अजून जरा घरातच घेऊन जाय सांग.
दिला असतं रे. चाय कसा पिणार रे तू?
अरे याला दिला. पडणार रे.
नारळ काढणारीत नारळ.
नारळ चोर साले.
हा, ते ज्यूस घे. मिशन बघूया, पडला तर पडला, ट्राय करूया.
मिशन नारळ कुठे दिसायला? इकडं आहे.
अरे बाबा.
कुठे आहे? इकडे आहे.
नाही, ते नाही पडायचं.
जाणार तर नाही. हेच जायला की नाही मला वाटत नाही.
गोळा फेक, गोळा फेक.
अशी सवय झाली आता.
तिघ पण आता गोळा ट्राय करा, चला.
ए, अरे उंदीर बघ, ए, ए, हा घे ना.
कुठे?
अरे तो खातो काय या नारळाच्या झाडाच्या बाजूला?
ई, ती बघ.
ही खरंच आहे.
खारू काय आहे का उंदीर आहे?
हे जाऊ नको ना अभि.
पकड पकड.
ए, अरे यार अभि आहे ना,
नाही तुला ऐकायला येते
पडणार तर मुश्किल आहे, कारण वर जाऊन पण कापतात ते.
नाही नाही असं काय नाही, जरा थोडं पिकलं असेल तर आपोआप पडेल.
अभि.
तर काय झाडावर चढायचा प्रयत्न.
एवढा वाचणार मध्ये इमॅजिन करेल की हा अरे
कसं चढू वर कस?
चढायला बघायलाय, नारळ काढायचा याला.
शूज काढलं करायला लागला. सॉक्स पण
कॉन्डम आलं.
भाई मला वाटलं एका मोमेंटला पाडला तू.
ए निघाला नारळ निघाला.
पडू शकत त्या दगडाने.
अरे आमचं झालंय रे असं खूप वेळ. काय सर्वेश, म्हणून आम्ही जरा ट्राय केला आणि झालेलं
हा. ओ वाव. हे बघ, हे बघ, हे बघ.
हो लागलेला.
इंग्लिश.
हळू हा. सोडणार तर त्याला बघ, ते सोड त्याला बघ आता.
एम एस एफ मेंबर चढलाय वर ले.
बस तो पाडा.
M S F member Chandu the champion.
Come on, हे बघ इकडचे.
चौकासा.
सावकाश सावकाश, ह्या साईडला मागे.
हा हा, तेच तेच तेच.
हा
काय हवंय का कापाई बिपायला? हे बघ ते मोठे मोठे.
एवढा कोण विचार करत बसतोय?
नाही रे, वल्लाय वाटतं, वल्लाय वाटतं, वल्लाय वाटतं.
अरे मग इकडेच चढायला हवं त्याला मस्त.
अरे बाबा हे
एक आलेला आहे, फुटला आहे. आकाश सोड, आकाश सोड. दुसरं आले आले, तीन आले, तीन तीन.
चार आले अजून दोन. हे आता
काय मेंबर चढलाय आजच्या गावात, काय कसलं चढलाय. माकड माकड फिका पडला याच्या समोर.
टाइमपास करताय चंदू.
हे विकूया चला.
ये ये खाली ये.
यांना वाटेल का आता?
ये
काय नको, हे गाववाले ना फिरायला आले ते.
अरे मी चढतोय झाडावर म्हणून तू वेगळा चढत होता.
मी पण चढतो पण नको बोललो, वरून खाली आलो बिलो तर आजच्या गावात.
हे एक कमी पडलं.
काय स्ट्रॉबेरी टाका.
तर गाईस एवढे नारळ एवढे नारळ काढले पण एक कमी पडतोय.
काय यार तुम्ही आता
झालं.
आता बघू
नाही रे, अर्ध्याचा बी एवढा का नाही पिणार. हा रे, एवढं नाही पिणार. नाही रे, हे आहे ना, हे थोडं वाकडं आहे, त्याच्यात सरळ नाही चढता येणार.
त्याच्यावर त्याच्यावर
अरे ते गाडी नको रे, बस झालं, एवढं नको करू, झालं. काय करू?
असू दे असू दे,
ते एक धर ना.
येस ज्यूस पण घेतो.
आपलाच आहे.
आपलाच आहे, आपलाच आहे.
येस ज्यूस घे.
ज्यूस पडताय. जाऊन बसून प्यावा लागेल तिथे आता.
अरे बघ.
लावला.
लागलं काय?
जातात पाडतात, बघितलं मारतील नाही तुम्हाला काय.
हा.
तेच सांगितले काढा.
नाही विचारून गेला आम्ही. ओके.
हे काय आठवणीत राहणार पण बर का.
हा हा
बोललो तर रात्री झाडू मारून ठेवा, येणार आहे आम्ही. ऐकतच नाही पब्लिक.
आहे चांगली पण घाण आहे रे. दारू बिरू पिले तिकडे बसून.
आपण नारळ पाणी पिऊया.
नको इकडे
इकडे बसलो. हे बघा गाईस, मी पण चढत
मांडा बिंडा काय दाखवतो.
हा नारळावर चढलेला माणूस.
होतो वाटतं. नको दाखव, एवढं पर्सनल नाही दाखवायचं. एक दगड आणला असता ना.
हे थोडा, हे थोडा कशाने तरी तुम्हाला.
हा एक दगड आण.
फुल लागलेली ना, म्हणजे अर्धा तास होऊन गेलेला.
हा हा
काही विसरतात ना, फुल वाजलेली ना, तर आपण समजा का राहिलेला विसरलेला गेलेला. ते इथे कसे वाकला येतात ना, ते मोबाईल ना हे लावतात, टायमिंग लावतात, तिथे ठेवतात, टायमिंग लावतात, ते जातात येतात, कोण हात नाही लावणार.
हा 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 हा
मला तो साप राहता ना, तो तो कसा राहिला ना, त्यावर धूळ वाजली ना, आपण समजायचं का
हे घे. ओ भाई.
रनिंग.
विसरून गेलेला आहे.
हा
हा.
घे ते.
तर गाईस हा तिकडे नारळाच्या नारळाच्या नादात मोबाईल विसरून आलेला, घेऊन आलो.
फायनली फोडले आहे. म्हणजे फोडले. अरे
नशीब गावलं ते मोबाईल.
माझ्या लक्षातच नाही, मला वाटतं कोणातरी दिला मी किंवा ते तूच किंवा हे काढ.
भेटलं असतं पण तरी बरोबर त्या टायमाला कॉल लावायच्या टायमाला उचलले.
नाही, ते काय बोलले की मला वाटलं कोणतरी रनिंग करताना टाइम लावलाय.
हा
त्याच्यानंतर मी जेव्हा बघितला ना तर तसाच आहे तो आणि टाइम पण चालू होता. मग त्यांनी
दादा भाई, सर्दी होऊन जाईल, स्ट्रेचिंग होणार नाही.
अरे जाऊन दे, बॉडी रिकवर झाली नारळ.
रिकवर झाली. हा हा.
मी कोकणातला नाही बरं का. ते लोक पाहिजे होते रे आपले आलोक आणि ते.
हा
हा, हवे ते आलो कोणी अमन थांबले असते भाई मध्येच कुठेतरी.
आलो का आला असता
हा, आलो आला असता.
अमन थांबला. जी एनर्जी भेटते ना नारळाच्या ह्याच्यात, ही नेक्स्ट लेवल राहते.
नारळ सोलून का देवाला दाखवणार आता.
हे घे.
अरे तो डायरेक्ट हे घे अभि, घे
पिवा पिवा आधी पिवा
अभि
घे घे अभि, घे.
पिवा.
तू पहिले हे दे.
स्ट्रेचिंग वगैरे झाली.
हाय गाईस, तर आता आमचं स्ट्रेचिंग मिचिंग झाले, खूप मजा केली आम्ही आज. हे बघा सगळे पोरं, चंदू चॅम्पियन, सुयोग, यश, सर्वेश, अभि आणि हा समुद्र. तर सगळं झालं. आता आता आम्ही निघालो. जस्ट स्ट्रेचिंग तर नाही केली पण टाइमपास खूप झालाय, टेक घेतले आम्ही आज. खरं प्रॅक् आज आम्हाला खरं कळालं कॅमेऱ्याच्या समोर किती हार्ड असतं करणं. चला तर आता आम्ही घरी जातो, बाय.
तर गाईस आता आम्ही घरी चाललोय. तर इकडून आता आम्ही बसने जाणार आहे. तर गाईस बस भेटले, हे बघा.
नारळाची किती एकवीस.
आता या बसमधून जाऊ आम्ही. मागे बस मागे,
मागे नको रे ओकायला.
ए मागे बस रे, मागे बस रे, ए मागे बस रे, ऐक ना. अरे इकडे या रे.
ऑनलाईन
काय
गाईस आता आम्ही निघालोय. हे बघा सगळे पोरं एकदम सुस्तड झाले. सर्वेश कुठे गेला?
बोल ना मग त्यांनी.
सर्वेश. बघा, नवीन बस, नवीन बसचा प्रवास. विरार आता पुढे चालली. किती रुपये तिकीट आहे?
पंधरा पंधरा वीस.
पंधरा वीस काहीतरी असेल.
पंधरा वीस रुपये तिकीट आहे. पैसे तर नाही आहे, बघूया आता पुढे
दे रे दे, तिकीट
हे झालं घे.
चालून.
ते किती आहे?
काढूया दे,
कोणा कोणाकडे नाही?
माझ्याकडे आहे वीस.
नाही ना.
एक किती काढायचे?
ये ना प्रशांत दादा, ये ना.
पन्नास मध्ये येणार तेवढेच का?
आता हे घे ना.
तिकीट काढूया दे ना. अरे
मग आता काय ह्याच्यात काढणार तिकीट?
पैसे आहेत मागे.
अच्छा, तर अभिला पैसे काढायचे म्हणून देतो.
एक फोटो काढला होता, तो फोटो बघा.
बाबा काय
ए डिलीट कशा करायला दाखव.
काय पण फोटो ना क्लिक झाला.
तर काय फोटो बघू शकता.
आकाशात डबल, हा सिंगल तर डबल. तो फोटो ना क्लिक झाला असला. आता एवढा प्रचार केला आणि डिलीट मारला.
डबल तोंड, डबल तोंड, वर असतेला आतमध्ये रडतेला.
बरोबर दिसलं. दोन तोंडी आहे. दोन तोंडी. इकडे एक बोलतो, तिकडे एक बोलतो.
वेगळाच आला रे फोटो.
त्याचा मोबाईलच झोल आहे. कोणता आहे? विवो, ओप्पो, ओप्पो.
वा वा जेवण कंपनी.
तर गाईस, आता बस बसच्या रूटने बसने सहा किलोमीटर कंप्लीट केले अंदाजे.
घरी चाललोय कंप्लीट काय घरी चाललोय.
स्ट्रावा स्ट्रावाचा पेसच्या हिशोबाने दोनच्या पेसने बस चालू आहे. हे बघा. आणि आम्ही रिलॅक्स मोडला आता. आता आमचं रिलॅक्स आणि बस रनिंग करते. किती मिनिट टाइम लागेल बसला जायला? अर्धा तास लागतो ना?
हा, अर्धा वीस
आता पाच
वीस मिनिटं
मिनिटं स्टेशनला पोचायला.
वीस मिनिटात पोहोचते.
पोचायला पाच मिनिटं झालं, स्टेशन आलंय.
नाही रे, अजून लई आहे.
पूर्ण डिस्टन्स कव्हर करायला.
अभि जरा ना दुसऱ्यांचा पण ऐकत जा, समजलं ना?
टोपी घालून बोलतोय आज.
टोप्या. अभि
आपण बघूया काय काय आहे.
टाकतील भाई आपल्याला,
एक मेंबर खूपच थकला आणि झोपला.
टाकतील.
फायनली
ते बोलते तुमचा, अरे ते दाबल्यानंतर बोलते तुमचा जोश जास्त वाटतोय, उतरा आणि पळत जावा.
पहिलाच दिवस होता त्याचा.
तोंड खोलू, आत आतडे काढ, video असं झूम करून. तिच्या इकडे जे ते असतं टंग, छोटा टंग, त्याला टंग.
कंठ दाखव असा कंठाची वाजव.
घंटा घंटा वाजून येऊ.
ती ऍड असते माहिती, ऍड मध्ये ते गिळगिळ त्याला चिपकलेलं असतं, मग हॉल्स खातं, मग निघतं.
हा,
खाण बोलता रे तुम्ही.
ह्याच्याहून ह्याच्याहून जास्त
काय आहे घाण ते video बघताना काय होत होता?
तर गाईज ह्याचे टी शर्ट काकांनी चोरले.
काय काय
चेंज केला आम्ही.
हे बघा इकडे. थांब थांब जरा कॅमेरा. अरे काय किती आला नाही कॅमेरा.
आलो रे आपण.
बा
दहा दहा पंधरा किलो असतं सगळं.
तर गाईज फायनली बस स्टँड आलाय,
फायनली गावचा स्टँड आलाय, गावचा स्टँड.
गावचं स्टँड आलंय.
हा, आतमध्ये इथे थांबेल पुढे.
हा, तिकडे पुढे थांबवणार.
अच्छा, म्हणजे आपलं इथे उतरायचं आहे.
हा हो हो अजून जरा घरातच घेऊन जाय सांग,
मी आपलं स्टेशनचं बघतो, मला वाटलं आपल्या स्टेशनला पाहिजे.
फुलपाड्यात टाकायला सांगा.
सांगूया चल.
फुलपाड्यात असतात. गांधी चौकात, गांधी चौकात.
लास्टला उतरायचं आपण, लास्टला उतरायचं.
शेवटी जाऊ.
हा, लास्टला उतरा.
बरे आकाश, गांधी चौकात घे.
हा
थांब थांब थांब, चला.
हा बाई, पाय
चला रे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
बाप्पा.
मोरया.
हे काय झालं?
हे काय झालं? फायनली पोचलो स्टेशन.
हा, इकडे कुल्हड चाय काहीतरी आहे. हा, ती बघ, ती बघ.
गो अरे गोळा बिळाची चहा बघा रे. तर गाईज आता आम्ही थोडं चहा पितो, चाय चाय, आणि मग जातो, कारण सर तिकडे समुद्रावर थोडी गारवा होता, गारव्यामुळे अंग
आता गरमच पिऊया.
काय पण.
गारव्यामुळे अंग आकडलंय, मग थोडं चहा पितो आणि नंतर भेटतो. वा वा, गुळाचा चहा, गुळाचा चहा बाय, गुळ
एक नंबर गोळा.
राजवाडी चाय, कुल्हड राजवाडी चाय, राजवाडी चाय,
गुळाचा चहा आहे काय?
सुंदर राडवा.
काय रजवाडी घेऊया कुळ.
बोला काय काय बोलून घ्या. राजवाडी किती जण आहे?
राजवाडी ना रजवाडी.
रजवाडी.
राजवाडी
राजवाडी किती आहे?
रजवाडी का गुजराती आहे?
रजवाडी की कुल्हडवाडी?
गुजराती चाय हो.
मराठीच आहे नाही.
वो रजवाडी भी गुड़ वाला ही है. ये शक्कर का है, शक्कर का है.
गुल गुलवाला हे
शक्कर का ये गुळवाला
गुडवाला कोणता आहे?
हाय हाय ना ते.
आहे ना, तोच दे ना
गुळाचीच
अरे मग तेच
कोण
घेऊया.
घे, ते एक नंबर लागतं गुळाच्या.
गुळाचच दे.
गुळाचंच ते दहा दहा दहा, पाच तीन तीन सहा छे.
दहा बसायला नाही काय?
नाही.
एक गुडवाली नको मला, एक गुडवाली नको मला.
हा, त्याला जो लागेल ते सांगून घ्यावा ना.
हा, एक रजवाडी.
आम्ही गोड आहे.
एक रजवाडी.
हा,
तीन रोल बिल घ्या काय. दहा रुपये नाही घ्यायचे.
इच्छा नाही हवी. कमी दिला रे,
काय गळणार आता ह्याच्यात ना.
बरोबर छोटा आहे.
दिसण्यातच मोठा आहे.
हा
मकरा मारतोय मकरा.
खूप दिवसाने चाय
बरं भाई, खूप दिवसांनी चाय प्यायला.
आहे, मस्त आहे.
मस्त आहे, मस्त आहे भाई चाय.
आमच्याकडे कर.
तर माझा इलायची विलायची वगैरे
हा
गुळाची चाय बेस्ट आहे, बेस्ट आहे गुळाची चहा.
हा, एकटाच खातोय, रोज खातोय.
हा तो मकरा मारतोय.
पुढं मारा यश. आता वकला असता
आता पळत जाऊया परत
आता पळायचं एवढं लक्षात ठेव.
हा तर इकडे मामाकडे जाईल, मामा काय दादा
दादाकडे, हा मामाकडे
आकाशकडे.
दिला असता रे. चाय कसा पिणार रे तू?
अरे यायला दिला.
काय करणार रे भाई?
तोंडाने.
त्यांचे पण लई हे आहे.
नखरे आहे.
क- कपच मोठा आहे, चहा कमी आहे, पण केवढं साहेब ते.
आतमधून हे केलं.
हा ना.
अजून और वो ऊपर वाला
हो, इलायची टी, अद्रक इलायची टी. मम्मीला बोलतो, मम्मी जर हा बोलली तर एक दिवस येऊन टाक.
इलायची टी. अभी जो अ, हमको गुड़ का दिया उसमें कौन सा डाला?
गुड का कैसा क्या करताय गुड का? जाऊ दे, त्याचा धंदा कमी होईल.
हा.
आपल्या इकडे गुडचं चाय बनवणार.
फॉर्म्युला आहे उसको.
उस उसका स्पेशल फॉर्मूला है.
फॉर्म्युला असतो.
हा, मग आता नागोरी चहा जरी आहे त्याचं ते पेटंट देतात ना.
भाई प्रमोशन करून टाक लगेच.
हा हा.
भाई, टेन के सबस्क्राइबर हमारे. तेरा दुकान फेमस हो जाएगा.
गुळाच्या चहाला पण फॉर्म्युला. आजच्या गावात इकडे पण गणित काढलं.
काय नाही रे, गुळाची.
तर आम्ही रेल्वे स्टेशनच्या इकडे पोहोचलोय. गर्दी बघू शकता, नुसता गर्दी. चला चला.
मंडेला उद्या सुट्टी. Bye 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 बाबा.
चला, मंडे मंडे मंडे.
अरे सोबत.
मंडे पाचशे किलोमीटर.
पाचशे किलोमीटर पाचशे
शंभर टक्के. चला तर काही ते गेलेत, आता आम्ही पण घरी जातोय.
हे कोण गेले?
ते गेले, आम्ही गेलो.
ते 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 समजून घेतील.
हे गेले, आता आम्ही जातो.
आम्ही पोहोचलोय बिल्डिंग मध्ये.
पोचलो आम्ही गाईस, वर पोचलो.
आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा रनिंग ब्लॉग तुम्हाला आवडल्यास तुम्ही
लाईक, subscribe आणि शेअर करा.
लाईक करा, subscribe करा आणि शेअर पण करा तुमच्या मित्रांना.